तर नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेच्या येणाऱ्या पुढील प्रोमोमध्ये आता आपल्याला असं पाहायला मिळतंय की मंजूची आत्या आता पुन्हा मंजूच्या घरी येते आणि ती आता नाटक चालू करते आणि मंजूच्या पाया पडू लागते आणि ती आता सर्वांची माफी मागू लागते. तर मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे की मंजू आणि मंजूची आई आता मंजूच्या आत्याला माफ करतील आणि पुन्हा तिला आता घरी घेतील. पण मंजूची आत्या काही सुधारण्यातली नाही आहे आणि मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आता मंजूची आत्या पुन्हा काहीतरी कारस्थान करायला पाहणार आहे आणि सत्या आणि मंजू आता पुन्हा कसे वेगळे होतील यासाठीच ती आता प्रयत्न करणार आहे. त्यानंतर पुढच्या सीनमध्ये आपण पाहतोय, सत्याने आता मंजूला पुन्हा एकदा घरी आणण्याचा नाव केलेला असतो आणि त्यामुळे मम्मी साहेबला सत्याचा खूपच राग आलेला असतो आणि त्यामुळे मम्मी साहेब आता सत्याला म्हणत असते की सत्या, तू माझं ऐकणार नाहीस, तू पुन्हा त्या नेबटला या घरामध्ये सून म्हणून घेऊन येणार आहेस आणि हे मला जरासुद्धा आवडणार नाही. तू ना एक काम करायचं, तू जर तिला या घरामध्ये आणणार असाल तर तुमच्या दोघांसाठी हे घर नाही आहे, तुम्ही ना आत्ताच्या आत्ता या घरातून बाहेर पडायचं. तर आता मम्मी साहेबचं हे बोलणं ऐकून इकडे सत्याला आता धक्काच बसलेला असतो. तर सत्या आता मनातल्या मनात म्हणत असतो की मम्मी, मी ना काही पण करून तुझ्या मनातला वाघमारेंविषयीचा जो राग आहे ना तो सगळा मी नाही संपवून टाकणार आहे आणि तुम्ही दोघींना मी एकत्र करणार आहे. तर मित्रांनो, आता मम्मी साहेबने तर सत्या आणि मंजूला घरामध्ये राहायचं नाही असं सांगितलं आहे, पण आता सत्या मम्मी साहेबला आणि मंजूला आता एकत्र आणण्यासाठी काय प्रयत्न करेल हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, मालिकेचे येणारे पुढील भाग अगदी वेळेवर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.